पूर्व भाग कृती समितीच्या वतीनं, सर्व सर्व मित्र परिवार आणि स्नेही बांधवांच्या वतीनं माझा सन्मान आणि सत्कार या ठिकाणी करण्यात आला. महाराष्ट्र शासनाने मला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कारानं सन्मानित केलं आणि हा सन्मान जो आहे, या सन्मानात आपल्या सर्वांचा सन्मान सामावलेला आहे आणि या सन्मानामुळं मला एक ऊर्जा मिळाली आणि या ऊर्जेतून अधिक सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखाशी समरस होण्याचं एक कार्य करण्याची प्रेरणा आणि शक्ती या समाजभूषण पुरस्काराच्या माध्यमातून प्राप्त झाली. आज पूर्व भाग कृती समितीच्या वतीनं.